भिवंडीत शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला आणि त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली, असा दावा करत सरकारला पोलिसांच्या मदतीने दंगली घडवून पोलिसांचाच बळी द्यायचा आहे, असा आरोप राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची या सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असंही यावेळी म्हटलं. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलिसांची असते, परंतु ही जबाबदारी उत्तमरित्या पार पाडलेली या सरकारला आवडत नाही, कारण या सरकारला कायदा आणि सुव्यवस्था बिघडवायची आहे, असा आरोप आव्हाड यांनी केला. भिवंडीमध्ये जे काही झालं आणि त्यानंतर शांतता प्रस्थापित करण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केला, त्याची जबरदस्त किंमत तेथील पोलीस उपायुक्तांना मोजावी लागली. चोवीस तासांच्या आत कोणालाही कळू न देता त्यांची आज बदली करण्यात आली. या बदलीमागील कारण काय, तर सरकारच्या मनात जी दंगल होती ती दंगल घडण्यापासून रोखण्यात आली आणि हे नारळ त्यांनी पोलीस उपायुक्तांच्या डोक्यात फोडले, असा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. सबंध महाराष्ट्रातील पोलिसांनी यातून धडा घ्यावा की सरकारचे नेमकं उद्दिष्ट काय आहे. यांना तुमच्या मदतीने दंगली घडवायच्या आहेत आणि या दंगलीनंतर तुमचाच बळी द्यायचा आहे. चित भी मेरा पट भी मेरा अशी अवस्था आहे. महाराष्ट्राच्या पोलीस खात्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करण्याची ही सरकारची सवय महाराष्ट्राला महागात पडेल, असं त्यांनी म्हटलं आहे.
मला जे काय भिवंडीतनं समजलं, दोन्ही समाजातनं समजलं की दंगल झाली असती जर या माणसाने मध्ये उडी घेतली नसती. या माणसाने मध्ये उडी घेतली आणि दंगल थांबली. आता दंगल थांबवल्यानंतर जर त्याला हे बक्षीस मिळणार असेल तर डिमॉरलायझेशन म्हणजे पोलीस यांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं, पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे. अंतर्गत मला हेही माहिती आहे की पोलीस अधिकाऱ्यांनी प्रचंड विरोध केला या बदलीला, पण तरी देखील ही बदली करण्यात आली. ह्यामागे बी जे पीचा तिथला एक राजकीय नेता ही दंगल घडवू इच्छित होता, ती दंगल झाली नाही आणि त्याचे परिणाम त्या डी सी पीला भोगावे लागले. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या सरकारला काहीही करून दंगल पेटवायची आणि पोलिसांना पुढे हत्यार म्हणून पाठवायचं आहे. मी पोलिसांनाच विनंती करीन की तुम्ही हत्यार बनू नका, ह्यांना दंगल घडवायची आहे आणि द निवडणूक जिंकण्याचा यत्किंचितही त्यांचा आता हे आधार राहिलेला नाही. त्यांना माहिती आहे प्रत्येक सर्वे त्यांच्या विरोधात जातोय आणि असं जर करतील तर अजून सर्वे विरोधात जातील, कारण का हिंदू हा कधीच आक्रमक, हिंसा आवडणारा हा कधीच नव्हता आणि त्याच्यामुळे शांततेने तिथे जीवन चालू आहे. एकदा दंगल झाली चौऱ्याऐंशी साली, त्याचे परिणाम आजपर्यंत तिथे भोगतायत लोक. दंगलीमध्ये जी भिंत उभी राहते ती पाडायला नंतर वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लागतात. समाजामध्ये जो विद्वेष प्रसरतो, समाजामधनं जो आपलेपणा गायब होतो तो येतच नाही परत. आणि त्यामुळे दुर्दैवी आहे की पोलीस खात्याला तुम्ही बळी करतात, त्या डी सी पीला बळी केला आणि तोही चोवीस तासात काही इन्क्वायरी केली असती, काही दाखवलं असतं, बदलीचं काही कारण दिलं असतं. तुम्ही बदली का केलीत? दंगल झाली नाही म्हणून.